बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? नाही, बैठक अशी होती की अलिबाग वडखळ रस्त्याचं रुंदीकरण होत नाही. बरेच खासदार साहेब आहेत, आमदार आहेत, पण त्या रस्त्याकडे काय लक्ष देत नाही ते मला प्रश्न पडला आहे. रस्त्याची आज पुढचा पावसाळा आला तरी रस्त्याच्या बाजूची साईडपट्टी पण काढलेली नाही. मीटिंगमध्ये असं लक्षात आलं की रस्ता कोणाच्या मालकीचा आहे हेच अजून सर्टिफाय झालेलं नाही. NHI सांगते आमच्याकडे नाही, नॅशनल हायवे आमच्याकडे नाही, B&C वालेमध्ये आम्ही हस्तांतर केलं आहे. पण या मीटिंगमुळे आता जे डेप्युटी कलेक्टर होते त्यांनी सांगितलं की याचा निकाल 10-15 दिवसात लावा आणि NHIला त्यांनी निर्देश दिले की रस्त्याच्या दुतर्फा असणारे गवत काढणे, रस्त्याला बोर्ड लावणे, त्याचबरोबर जी साफसफाई जे खड्डे पडलेले आहेत ते दुरुस्त करावे. आणि विशेषतः JSW कंपनीच्या संदर्भात विषय होता का JSW कंपनीच्यामुळे होणारे वायू प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण आणि धुळीचं प्रदूषण याच्यावरती पर्यावरण विभागाचे पण अधिकारी आले होते. ज्या JSW कंपनीच्या लगत जे पार्किंग आहे त्याच्यामुळे धूळ उडते आणि पर्यावरणात या प्रदूषणामध्ये वाढ होते, त्याचे पण निर्देश द्यायला मी मीटिंगमध्ये ठरलं, अधिकाऱ्यांनी सांगितलं. आणि शनिवार, रविवार आणि शुक्रवार या दिवशी जी ट्रॅफिक होते अलिबाग वडखळ रस्त्यावर, तेव्हा अवजड वाहनं त्या ट्रॅफिकच्या वेळा सोडू नयेत असा पण मी तिथे विषय मांडला. त्याला पण प्रशासनाने निर्णय दिला की तसे आदेश काढण्याची त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेली आहे. मला निश्चित खात्री आहे की हा प्रश्न अलिबाग वडखळ रस्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राज्यकर्ते राज्य करतात, त्यांच्या जिल्ह्याचं राजधानीचं ठिकाण, पण भारतामध्ये एकमेव असं जिल्ह्याचं ठिकाण आहे की ते चार पद्धतीने जोडलेलं नाही. त्यावेळेला हा रस्ता मंजूर झाला होता, पण रस्त्याच्या खर्चापेक्षा जागेला किंमत जास्त होते म्हणून तो रस्ता रखडला. त्याच्यानंतर अलिबाग विरार रस्ता हा होईल म्हणून हा रस्ता थांबवला. अरे एकेका शहराला तुम्ही 10-10 रस्ते करता आणि पर्यटन जिल्हा असणारा अलिबाग आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचं ठिकाण असणाऱ्या जिल्ह्याला रस्ता का जोडला जात नाही, हा प्रश्न या निमित्तानं मी उपस्थित केला होता. प्रशासनाने त्याची 15-20 दिवसात काय होते याची मला कळवलं आहे.